नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian Agriculture Tour या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या सत्य मुलाखतीच्या व्हिडिओमध्ये आज आपण अशा व्यक्तिमत्वाची मुलाखत घेणार आहोत ज्यांच्याकडे स्वतःची 100 एकर शेती असूनसुद्धा त्यांनी गेल्या 12 वर्षापासून दुग्ध व्यवसायामध्ये खूप मोठं यश संपादन केलेलं आहे. तसेच आतापर्यंत सर्वात जास्त विचारला गेलेला प्रश्न म्हणजे मिल्किंग मशीनने गाई म्हशीचे दूध काढता येते का, किंवा त्याच्यामध्ये काय समस्या येतात, ते मशीन किती रुपयाला मिळतं, म्हणजे milkingmachine संदर्भात आज आपल्याला परिपूर्ण माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला आपण सुरुवात करू.
माझे नाव कवरसिंग निंबा पाटील, राहणार लोणे, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव.
तुम्ही या व्यवसायाला किती वर्षापासून सुरुवात केली?
12 वर्षापासून सुरुवात केली आम्ही.
किती मशीनपासून सुरुवात झाली होती?
माझी त्यावेळेस 10 मशीनपासून सुरुवात केली होती.
सुरुवातच 10 मशीनपासून केली होती.
हां, 10 मशीन. नंतर मग मी लोणी गेलो, लोणीहून गाई आणल्या आणि गाई 10 गाई केल्या आम्ही बी. आता गाई हां, गाई म्हशी.
मग आता गाई म्हशी दोघी आहेत मग आता सध्या तुमच्या गोठ्यात किती जनावर आहेत मग आता दूध देणारी? म्हणजे
माझ्या गोठ्यात आता सध्या 10 जनावरं, म्हणजे 10 जनावरं गाई आहेत आणि 6 म्हशी आहेत.
हां, म्हशी किती आहे? 6 म्हशी. आणि सध्याचं तुमचं दूध कलेक्शन किती आहे?
माझं गाईंचं जातं 35 लिटर दिवसाला, म्हणजे 70 लिटर आहे.
हां, हो.
आणि हे जातं आमचं 25 लिटर म्हशींचं
मग हा जोड व्यवसाय म्हणून तुम्ही चालू ठेवलेला आहे.
गोठा. हां, इथं गाई ज्या आहेत त्या सर्व लोणीहून आणल्या आम्ही. HF आहेत, बाकी जर्सी आहेत. पण म्हशीच्या मुरा आहे एक, बाकी जाफरा आहेत.
आणि म्हशी कुठल्या जातीच्या आहेत? हां, दोघींच्या बाबतीत तुम्हाला काय अनुभव आला? म्हणजे चांगल्या कुठल्या वाटल्या बाबा व्हरायटी, मुर्रा आहे आणि जाफराबादीचं?
मुरा बी चांगले वाटले आणि जाफरा बी चांगले आहेत. दोघे काही अडचण येत नाही दोघींना.
काही अडचण येतो त्या बाबतीत? आणि दोघांच्या खाद्याच्या बाबतीत काय तुम्हाला अनुभव आला? जास्त खाद्य कोणाला लागतं, गाईला का म्हशीला?
खाद्याचं काय नाही, जसे गाय दूध देईल किंवा म्हैस दूध देईल तसं आपण खाद्य वापरायचं. जर 5 लिटर जर तुमचं म्हैस दूध देत असेल तर मग त्याला 5 किलो ढेप, 4 किलो भरडा आणि समृद्धी पण टाकतो आम्ही.
हां, बरोबर बरोबर. बऱ्याच लोकांना वाटतं की गाईची दुधाची क्वांटिटी जास्त असते बा म्हशीपेक्षा, त्याच्यामुळे खाद्य तिला जास्त लागत असेल बा, असं बऱ्याच जणांना वाटतं.
नाही, जर आपली गाय जर 7 लिटर दूध देत असेल तिला मग 300 ग्रॅमप्रमाणे आपण तिला म्हणजे 300 ग्रॅमप्रमाणे खाद्य देतो, लिटरला 300 ग्रॅम.
हो,
आणि तिचं अतिरिक्त म्हणजे पोषण आहारसाठी आम्ही त्याच्यामध्ये मक्का भरडा यूज करतो.
हां हां. काही लोक जे फक्त गाईंचा व्यवसाय करतात, काही लोक फक्त म्हशीचा करतात. कारण की एरिया वाईज दुधाचे रेट वेगवेगळे असतात आणि काही ठिकाणी म्हशीच्या दुधाला डिमांड जास्त असते. तर तुमचं हे विक्री व्यवस्थापन कसं आहे? म्हणजे तुम्ही गाई पण म्हशी पण दोघी सारख्या प्रमाणात का ठेवले बुवा?
सारख्या प्रमाणे असं केलं आम्ही, गाई आणि म्हशींमध्ये गाई जास्ती दूध दिल्यामुळे आम्ही गाईंवर जास्ती फोकस केला.
हां, बरं.
मशीन पहिले मशीन मग आपण मशीनला वापरत होतो, आता गाईंना पण वापरतो आहे.
हां, बरोबर.
हां,
सर्वात जास्त भीती जी असते HF गायींची शेतकऱ्यांना की बुवा आजारी पडतात किंवा मृत्यूचं प्रमाणही भरपूर राहतं बुवा, काही समजा काही आजार आला बुवा तर लवकर दगावतात बुवा, तर तसं तुम्हाला काही अनुभव आहे का?
मग अनुभव आहे ना मला, कारण माझं जे सुरुवात केली होती त्यावेळेस मला असाच अनुभव आला होता. 2 गाई मेल्या आहेत माझ्या, पण अनुभवातून काहीतरी शिकायला मिळतं.
हां,
लगेलग माणूस काही ट्रेन होत नाही. तर मग हळूहळू मला त्याचं मेडिकल समजायला लागलं.
बरोबर.
हळूहळू त्याला इंजेक्शन, ते गाईंना रोज तर 2-3 दिवसांना ताप चेक करायचा, ताप आहे का नाही, या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं.
हो.
आणि आमचं एकत्र कुटुंब आहे, तिघी भाऊ एकत्र राहतो, त्याच्यामध्ये तिघांचे लक्ष असतं आमचं.
हां हां. हं. तुम्ही म्हणताय की 10-12 वर्ष तुम्हाला झाली या व्यवसायामध्ये, तर एवढ्या वर्षामध्ये तुम्हाला सुरुवात जेव्हा तुम्ही म्हणता की 10 म्हशी गायींपासून सुरुवात केली होती, तर त्यानंतर तुम्हाला अडचणी कशा कशा येत गेल्या बुवा? आता एक प्रत्येक नवीन धंद्यामध्ये अडचणी येतात माणसाला, तर कसं करत गेले बुवा तुम्ही मग?
मी आता काय केलं, ज्यावेळेस मला गोठा बनवायचा होता त्यावेळेस सुरुवातीला मी अनुभव घेतले बाहेरचे, अनुभव घेऊनच मग गोठ्यामध्ये आता काय केलं आम्ही, पाणी प्यायच्या लोकांना मेहनत लागते सोडायचं, आम्ही तसं केलं नाही.
हां, बरोबर. हां,
आम्ही स्वतःहून ॲटोमॅटिक सेन्सर लावले, त्याच्यावर गाई पाणी पिऊन घेतात, म्हशी ते हां एका जागेवर पाणी पिऊन घेतात.
बरोबर. एकाच जागेवर चारा. हां
गाई धुण्यासाठी माझ्याकडे प्रेशर आहेत, प्रेशरने मी धुवून घेतो.
हां. हो.
हां, मग गाई मिल्किंग करण्यासाठी जी मेहनत लागते ते माझ्याकडे milkingmachine आहे, त्याच्यामुळं
हं. अच्छा, म्हणजे तुम्ही मिल्किंग मशीनने सर्व कव्हर करून घेता.
हां मिल्किंग मशीनने कवर करून घेतो मी गाईंना म्हशींना दोघांना बी करून घेतो कवर.
हं. आता आपला तुम्ही मिल्किंग मशीनचा उल्लेख केला आणि या विषयासंदर्भातच मला खूप लोकांनी विचारलं आहे की तुम्ही मिल्किंग मशीनवर व्हिडिओ बनवा बुवा. तर त्याच्या पहिले त्याच्याबद्दल मला जे डाऊट आहेत लोकांच्या मनात ते मला तुमच्याशी डिस्कस करायचे आहे.
हो,
सर्वप्रथम मला सांगा, ह्या मशीनने म्हशी किंवा गाईच्या स्थळातून रक्त वगैरे येतं असं कधी होत झालं आहे का तुमचं?
मी पहिला मुद्दा ती मिल्किंग मशीन निवडताना मी डिलावर कंपनीचं milkingmachine निवडलं.
बरं.
हां, मग डिलावर कंपनीचं मशीन असं आहे की त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही.
हं.
हां हां, रक्त
म्हणजे तुम्हाला असं काही प्रॉब्लेम नाही की बा मशीनने काही प्रॉब्लेम झाला बा, स्थळाला काही अडचण झाली?
काहीच अडचण होत नाही. लोकांच्या म्हणजे त्यांचे गैरसमज झालेले आहेत सर्व.
गैरसमज आहे. म्हणजे हे मशीन अगदी सुटेबल आहे.
सुटेबल आहे आणि मशीन स्वतः म्हणजे दूध चालू होतं ते पण कळतं आणि दूध बंद होतं ते पण कळतं.
दूध येणं बंद झालं की ऑटोमॅटिक ते स्टॉप होतं.
हां, ते ऑटोमॅटिक बंद होतं आणि दूध जसं माणूस धुतो तसं मशीन धुतं.
हां. मग आता लोकांच्या मनात जे ही भीती ती अनावश्यक आहे, म्हणजे मग की यातून रक्त येतं बुवा किंवा काय येतं किंवा मशीनना प्रॉब्लेम येतो.
हे सर्व लोकांनी त्यांचे त्यांचे गैरसमज करून घ्यावे ते.
बरोबर आहे.
हां, तुम्ही हां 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 मशीनवर चालू आहेत.
म्हणून महाराष्ट्रात जे काही मोठमोठे फार्म आहेत 1000 मशीनचे, गायींचे, ते फक्त मशीनवर चालू आहेत.
आता हे बिहारी लोक बी काम करत नाही पहिल्यासारखं.
बरोबर आहे. हम्म, हम्म. मग एखाद्या माणसाला जर म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला जर काम करण्यासाठी माणसं मिळत नसतील तर ते मशीन घेऊन सहज 10 जनावरं सांभाळू शकतात.
हां, 10 जनावर पाळू शकता ते आणि milkingmachine वापरू शकता.
हां.
पण milkingmachine लावल्यानंतर तो 10 जनावरांना त्यावेळेस लाईट गेली तर तुला जनरेटर ठेवावं लागेल.
हां, म्हणजे जनरेटर आवश्यक आहे.
हां, जनरेटर आवश्यक आहे. मग नाही तर तू टेन्शनमध्ये येऊन जाईल तो.
बरोबर. बरोबर आहे.
हां.
पण जनरली सध्या आता काय आहे, समजा ज्यांचे गोटे शेतामध्ये असेल त्यांना तर जनरेटर लागेल.
हां.
गावामध्ये बऱ्याच ठिकाणी आता सिंगल फेज झाल्यामुळे एनी टाइम लाईट राहते, पण तरी बी बॅकअप म्हणून आपण डिझेल जनरेटरचं ते असायलाच पाहिजे.
हां. हां, जनरेटर जनरेटर असायलाच पाहिजे. जनरेटर नाही राहिलं तो परेशान होऊन जाईल.
बरोबर. हां. पण मग जनरेटरचा बी काही जास्त वापर होत नसेल म्हणजे जेव्हा हां, हां.
नाही, जर तर तुमची जर सिंगल फेज आली तर मग काही याचा यूज होत.
हां, हां, म्हणजे त्याचा कमी योग्य आहे
लाईट गेली तर, आणि एखाद्या वेळेस पाऊस आला, वादळ आलं किंवा काही झालं, जर लाईटच येऊ शकत नाही त्यावेळेस मग जनरेटरचा वापर करावा लागतो.
हं. हो. बरोबर.
हं.
म्हणजे शेतकऱ्यांनी जसं आता 50,000ची गाय असेल, 1 लाखाची म्हैस असेल, तर एक गुंतवणूक जनरेटरवर बी करून घ्यायला पाहिजे.
हं. हां, जनरेटर बी करावं लागेल. नाही जनरेटर तुम्हाला गुंतवणूक कराल, त्याला फक्त मागे पुली बसून घ्यायची.
आणि हां. हां.
हां, पुली बसवल्यानंतर त्याला डिझेल मशीन जोडून घ्यायचं आणि ते ते पण चालू शकतं.
हां. बरं, बरं.
माझ्यामध्ये जनरेटर घेण्याची ताकद होती, मी जनरेटर घेऊन घेतलं. पण जे गरीब शेतकरी आहेत त्यांना जनरेटर घेऊ शकतात, मग ते मागची मिल्किंग मशीनला मागे पुली बसवू शकतात आणि त्याला डिझेल मशीनने सुरू करू शकतात.
बरोबर. हं. हां. ते कमी खर्चाचं आहे बुवा.
हां, ते कमी खर्चात आहे.
एकंदरीत तुम्हाला आता मशीनपासून आतापर्यंत काहीच तक्रार नाही.
काहीच त्रास नाही. माझ्या 12-13 वर्ष होऊन गेले.
बरं, असं पण मी एक लोकांकडून ऐकलंय, म्हणजे त्यांचा गैरसमज असेल कदाचित तो.
हं. हं.
त्यांचं म्हणणं असं आहे की milkingmachine 2 घ्यावे लागतात म्हणे, एक खराब झालं की लगेच दुसरं लावून घ्यावं लागतं बा, तशी गरज आहे का?
हं. नाही हो, ते नाही, तशी काहीच गरज दिलावरच्या कंपनीच्या मशीनला तशी गरजच नाही.
बरोबर.
हां.
म्हणजे म्हणजे ह्या मशीनची जी सिस्टीम आहे ती अतिशय सोपी आणि सरळ आहे का?
हां. नाही नाही, किचकट या मशीनमध्ये किचकटच नाही साहेब.
असं खूप किचकट आहे असं काही आहे का?
या मशीनमध्ये जर लाईट कमी राहील तर मशीन चालू होणार नाही.
एकदम सिंपल आहे. हां.
हे मशीन असं आहे, जर लाईन कमी झाली तर चालू होत नाही.
हं.
त्याला 240चे वॅट भेटेल त्यावेळेस मशीन सुरू होईल.
बरं, आता आता मग एक अजून एक प्रश्न असा आहे, काही लोकांना वाटते की याला काही प्रशिक्षण घ्यावं लागतं का?
हां. काही प्रशिक्षण घ्यायची गरज नाही.
म्हणजे अशिक्षित शेतकरी पण ते करू शकतो किंवा आपल्याकडे आदिवासी बांधव असतात काम करण्यासाठी, तर ते पण त्याला सहज हँडल करू शकतात, एक दोन त्याला दाखवून दिलं तर.
आरामात. हं, हं. तुम्ही लहान मुलगा त्याला फक्त एक वेळेस दाखवून द्या, तो लहान मुलगासुद्धा लावून घेईल त्याला, एवढं सोपं आहे ते.
बरं.
हं.
आणि आता सध्या तुमच्या मागे जे आपल्याला त्या हे दिसत आहे, त्यांना लायनर लावायचे दिसत आहे दूध काढण्यासाठी, तर त्याचं मेंटेनन्स काय, म्हणजे ते किती वर्षांनी बदलावायची गरज पडते?
हं. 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 ते 3000 लिटरला एक जोड वापरावा लागतो आपल्याला लायनरचा. 3000 लिटर पूर्ण झालं तुमचं की एक लायनरचा जोड वापरावा लागेल तुम्हाला.
हां. ते खालचं रबर काढ का तेवढंच हां, लायनर तेवढंच बदलायची गरज पडते का?
हां, लबर लायनर म्हणतात त्याला. हां, तेवढेच बदलायची गरज. आणि ऑइल लागतं मशीनला, ऑइल लागतं.
त्याला बी काही विशेष खर्च नाही आहे? बरं, मग ते ऑइलचा खर्च नगण्य आहे का?
हां. हां, ऑइलचा खर्च लागतो, पण ते बी एकदम नाही लागत, ते बी हळूहळू वापर.
ऑइल मग किती दिवसांनी टाकावं लागतं ऑइल आपल्याला ते?
हां, ऑइल कमीत कमी 15 दिवसात 20 दिवसात टाकावं लागतं.
बरं, आणि ती लेवल पण आपल्याला सहज दिसते ऑइलची.
हां हां, तेवढीच ठेवायची मेंटेनन्स, बस, बाकी काही नाही.
बरोबर. एकंदरीत मग ज्यांना आता काही लोकांना असं आहे, भांडवल आहे लोकांकडे, पण त्यांना भीती अशी असते की कामाला जर माणसं नाही भेटली आणि जर भेटली आणि त्यांनी अर्ध्यामध्ये जर काम सोडलं, त्यांना ती भीती आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी milkingmachine हा पर्याय बेस्ट असू शकतो का?
हं. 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 एकदम भारी पर्याय आहे आणि काहीच अडचण नाही.
काहीच अडचण नाही.
त्यांनी आता जळगाव जिल्ह्यामध्ये 4-5 मशीन येऊन गेल्या. आता इथे शिरपूरला आमच्या ते भाऊंनी घेतलं, असं 3-4 लोकांनी घेतलं, चालू आहे ते मग घेणं.
बरोबर. बरोबर आहे. आता गेल्या वेळेस मी
जसं बिहारी लोक आता 35,000 रुपये मागताय महिन्याचे, किती मागताय?
हम्म, हम्म.
35,000 रुपये, 500 रुपये ढोर मागताय दिवसाचे.
हां. बरोबर.
मग ते काय परवडणार आहे आपल्याला बिहारी?
बरोबर.
त्याच्यापेक्षा milkingmachine घ्या आणि बस.
बरोबर.
मग आपण स्वतः कपडे काढून, मी स्वतः कपडे काढून लटकून जातो तिथं कामं.
आता हे तुमचं बाजूला गाव आहे आणि तुमचं शेतात गोठा आहे, म्हणजे गावाजवळच आहे बुवा.
हं, हं, हं.
म्हणजे तुमचं विजेचं कनेक्शन गावाचं आहे का सिंगल फेजचं?
हां, सिंगल फेजच्या आहे गावाच्या.
मग जनरेटरचा तुम्हाला वापर फार कमी आहे.
हां, जनरेटरचं फार, पण मी ते आणून ठेवलं आहे. कधी लाईट गेली, काही गेलं.
बरोबर आहे. आणि जनरेटरला पण काही विशेष मेंटेनन्स नाही, काही नाही.
काही नाही, सिंगल फेजचं जनरेटर लागतं फक्त 7 kVचं.
बरोबर आहे. मग समजा आता तुम्ही जनरेटर आणलंय, ते नवं आणलंय की सेकंड हँड आणलं होतं, तरी साधारण काय कॉस्टिंग पडली होती तुम्हाला त्याची?
सेकंड आणलं आहे मी. त्यावेळेला 24-25 हजारला भेटलं ते.
हां, काही जास्त महाग नाही.
जास्त महाग नाही. आणि जर तुमच्याकडे छोटं ट्रॅक्टर असेल तर त्याला सिंगल फेजचं तुम्ही फक्त हे घेऊन घ्यायचा, जोडून द्यायचं.
हम्म. बरोबर. मग ज्यांना आता व्यवसाय टिकून ठेवायचा आहे आणि माणसं भेटत नसेल त्यांनी milkingmachine 100% घ्यायला पाहिजे, काय हरकत नाही,
त्यांनी घ्यायलाच पाहिजे, त्यांना पर्याय नाही आहे.
जेणेकरून त्यांची एवढ्या वर्षाची मेहनत वाया जाणार नाही.
वाया जाणार नाही. आणि स्वतः तयारी करायला पाहिजे. पहिला मुद्दा, मालकनी स्वतः तयारी करून घ्यायला पाहिजे मिल्किंग.
बरोबर.
हां.
तुमच्या त्या गोठ्यामध्ये हे जे गाई म्हशी आहेत त्यांचं कामाचे व्यवस्थापन तुम्ही बघतात की माणूस पण लावलाय?
माणूस पण लावला आहे, पण माणूस माझ्याकडे 12 वर्षापासून आहे दादा.
बर.
हां, मग 12 वर्षापासून माणूस असल्यामुळे तो मला सहकार्य करतो.
मग तो माणूस जो लावलेला आहे तो शेती बी बघतो आणि गोठा बी बघतो का? फुल टाइम गोठाच, चारा पाणी सर्व व्यवस्थापन.
नाही, फक्त गोठाच, फुल टाईम गोठा. हां, बस चारा पाणी, बाकी काही नाही. पाणी बघायची गरज नाही त्याला.
बरोबर. हां.
गोठा साफ करणं, चारा टाकणं आणि माझ्याबरोबर दूध धुणं, बस.
बरोबर. मग सकाळी तुमची दिनचर्या कशी सुरू होते
सकाळी 5 वाजता सुरू होत जातं माझं.
आणि दूध जे काढलं जातं ते विक्री व्यवस्थापन कुठे केलं जातं?
विकास डेअरीला देतो मी दूध डेअरी.
एक ठोक पूर्ण, मग तिथे फॅटवर असते की डायरेक्ट ठोक भाव आहे?
हां, एक ठोक तुझं. हां, नाही, फॅटवर आहे ते.
बरं, मग तरी साधारण तुमचा गाई म्हशींचा फॅट कसा लागतो आणि काय लिटर तुमचं दूध जातं
माझं गाय आता चालू आहे गाईंचं 35 रुपये भावाने सरासरी फॅटनुसार.
फॅटनुसार?
आणि मशीन चालू आहे 58-57पर्यंत.
मग आता काही शेतकरी म्हणतात की 70-80 रुपयाच्या वरती लिटर दूध आहे तर परवडता बुवा, काही जण म्हणतात पण 60 रुपयाला बी परवडता बुवा.
मग त्यासाठी तो
तर तुमचा वैयक्तिक अनुभव काय की तुम्हाला हे परवडतंय का आणि कसं परवडतंय बा ते?
मग हे आम्हाला परवडतं आहे.
हां.
पण तुम्ही जर 70-80चा भाव जर पाहिजे असेल तुम्हाला, तुम्ही स्वतः काउंटर खोला ना तिथं.
हां. हां, म्हणजे स्वतः किरकोळ विक्री केली.
हां, स्वतःचं काउंटर. हां, किरकोळ तुम्ही 80 रुपये आम्हाला बी देताय आज.
बरोबर. महिन्याकाठी तुम्हाला किती पैसे राहतात बुवा?
मला आता सध्या 35, म्हणजे 35 गुणी 70 लिटर, 70 लिटर चालू आहे माझ्या दिवसाचं.
हो.
हां, 35च्या करून घ्या तुम्ही गुणीला 10 दिवसाचे.
हम्म.
मला 3 या समृद्धीच्या हे लागतात बॅगा.
हा, बॅगा. हां.
आणि हे लागतं मला बरडा, मक्का बरडा. मक्का बरडा तर माझ्या घरचा मक्का आहे, त्याच्यामुळे मी मक्का बरडा इथंच करून घेतो.
हम्म. हां. बरोबर.
मी तो डुप्लिकेट मक्का बरडा आणत नाही, कारण त्याच्यामध्ये मिक्सिंग असतं.
हम्म, हम्म. बरोबर.
मला तरी 1000 रुपये मिळून जातात दिवसाला. काय आहे, काही खर्च काढून 1000 रुपये राहतात.
खर्च काढून 1000 रुपये तुम्हाला राहून जाता. हां, म्हणजे बरोबर.
महिन्याला 30,000 रुपये राहिले कोणाचे आहेत?
सुरुवातीला तुम्ही जेव्हा म्हशी आणल्या त्यावेळेस तुम्ही आधी गोठाचे बांधकाम करून घेतलं होतं की पहिले म्हशी आणल्या?
मी संपूर्ण पहिले करून घेतलं. मी पहिले इकडे तिकडे गोठा पाहिले, सगळे गोठा.
बरोबर.
हे प्रत्येक गोठ्यामधून एक एक वस्तू आणली मी.
हां, हां. हम्म.
एक कुठे म्युझिक सिस्टीम होती ते म्युझिक आणलं, कुठे पाण्याचं होतं पाण्याचं आणलं मी, कुठे आपलं शावर होतं, आपलं जैनचे शावर.
हां. हम्म. हां हां फॉगर.
हां, तर जैनचे, हां, फॉगर आणलं मी.
हां, म्हणजे आज तुमच्या इथे सर्व सुविधा आहेत, फॅन, फॉगर.
हां, फॉगर सर्व.
उन्हाळ्यात तुम्हाला काहीच अडचण नाही.
हां, त्यांना चटया बसायला 2500 2500 रुपये सह्याद्री कंपनीच्या चटया आणल्या मी.
बरोबर. तर एक चटी साधारण किती वर्ष टिकते मग ही खालची?
एक चटई 7-8 वर्ष जाते.
मग तिचा चांगला फायदा होतो का मशीनसाठी बुवा?
भरपूर फायदा होतो तुम्हाला. मस्टाईज रोग होणार नाही, मस्टाईजचं काही प्रॉब्लेम येणार, तणांना काही म्हणजे काही लागणार नाही, खडा लागणार नाही, काही हां,
हां. आणि अजून एक डाऊट आहे मॅटबद्दल, बऱ्याच जणांना पाय घसरतो का बुवा?
नाही, चुकीचं सांगताय ते, काहीच धाक नाही, चुकी.
पाय घसरायचा काही धाक नाही. म्हणजे मॅट प्रत्येकाने, दुग्ध व्यवसाय असेल तर प्रत्येकाने पाहिजेच.
वापरायलाच पाहिजे. जोडीसुद्धा जे ज्यांच्याजवळ बैल जोड्या असतील त्याने सुद्धा मॅट वापरायला पाहिजे.
हां. तरी मला तुमच्या हिशोबाने दुधाला किती भाव असायला पाहिजे की ते याच्या खाली नको जायला बाकी शेतकऱ्याला परवडणार नाही?
दुधाला 45 ते 50पर्यंत पाहिजे होता आता गाईच्या दुधाला, आणि म्हशीच्या दुधाला 70पर्यंत पाहिजे होता.
हां हां. बरोबर.
पण जेणेकरून हे भेसळचं चालू आहे, पण सध्या गव्हर्नमेंटने त्याच्यावर बंदी आणल्यामुळे आमचे दुधाचे भाव आता उठत आहेत.
हां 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 हां.
तर आता काही वाटत नाही माणसाला की बुवा दुधामधून बाहेर निघावा असं.
चारा व्यवस्थापन तुमचं कसं आहे? सुका चारा, ओला चारा कशा कशा पद्धतीने आणि कोणता चारा दिला जातो?
आम्ही सुका चारा आणि ओला चारा दोघींना मिक्स करून देतो त्यांना.
बर. ओला चारा जो कुट्टी करून दिला जातो की
हां, कुट्टी आणि दोघींना मिक्स करून कुट्टीमध्ये टाकून मिक्स करून सुका चारा टाकतो आम्ही.
ओल्या चारामध्ये काय राहतं मग?
सुका आणि ओला दोघी मिक्स करून टाकतो.
मग ओल्यामध्ये नेपियर असतं का?
हां, नेपेर
आणि सुक्या चाऱ्यामध्ये कुठला कसला चारा असतं मग?
मी भरून ठेवलं आहे. कुट्टी, ज्वारीचा आणि दादरचा चारा असं तिन्ही भरून ठेवलं आहे मी, पॅक करून ठेवलं आहे.
बर. काही शेतकरी सांगता की सुक्या चाऱ्याने फॅट चांगला लागतो बुवा आणि दुधाची क्वांटिटी बी चांगली येते म्हणे, ते खरं आहे का?
बरोबर बरोबर आहे. जर तो सुका वला चाऱ्याने फॅट कमी लागते.
हां.
कसं लागते ती गवत, म्हणजे जसं आपण एखाद्या टायमाला खिचडी खातो सेम तसं जास्त.
हम्म.
जर तुम्ही दादरचा चारा दिला तर फॅट वाढतं, तर तुम्ही नेपर वापरा ना.
बरोबर.
नेपर वापरल्यामुळे तुम्हाला फॅट बी बरोबर होईल. आणि तुम्ही जर गवत निष्ठ करून लावणार तर तुम्ही मक्का जर वापरणार तर मग नाही भेटणार फॅट भेटणार नाही, असं नाही भेटणार.
हम्म. हां. काही ठिकाणी कोरडवाहू भाग आहेत, मग त्या ठिकाणी शेतकऱ्यांना वाटतं की बुवा आपण दुग्ध व्यवसायाकडे वळायला पाहिजे बुवा, आणि त्यांना मनात डाऊट असतो की हिरवा चारा पाहिजेच बुवा, तर ते कोरड्या चाऱ्याने सहज करू शकतात.
हम्म, हम्म. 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 नाही, मुरघास घ्यावा लागेल त्यांना, मुरघास.
बरं, तुम्हाला मुरघासचा काही अनुभव आहे का?
हां, मुरघासचा अनुभव आहे ना. आम्ही बॅगा मागून घेतो डायरेक्ट मुरघासच्या.
डायरेक्ट रेडीमेड मुरघास का?
हां, रेडीमेड.
ते कसं मिळतं, वजनाप्रमाणे कसं आहे त्याचं?
ते 7 रुपये किलोने वजन मिळतं आपल्याला.
60 रुपये किलो पोच?
7 किलो.
7 रुपये किलो पोचपर्यंत पोच येतं का?
हां, पोच करून देतात ते आपल्याला 7 रुपये किलोमध्ये.
बरं. आता एका शेतकऱ्याने प्रश्न विचारला होता मला की मुरघास खाल्ल्यानंतर दुधामध्ये फायदा होतो, पण दुधाला घाण वास येतो म्हणे, तर हे खरं आहे का?
हम्म. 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 नाही हो, खोटं आहे. तुम्ही जर ते कुठलीही वस्तू अतिरिक्त देणार तर वास येणारच आहे ना. तुम्ही जर मुरघासच वापरला आणि त्याच्यामध्ये तुम्ही मुरघास किती द्यायला पाहिजे?
हां हां. मग ती ती समस्या असेल मग ती. बरोबर.
2 ते 2.5 किलो किंवा 3 किलो जास्तीत जास्ती.
बस ते आपलं रेग्युलर.
दोघी टाईम नाही, दोघी टाईम, एका टायमाला 3 किलो आणि संध्याकाळी 3 किलो.
काही जे नवीन येणारे तरुण आहेत या व्यवसायामध्ये, ते गोंधळलेल्या अवस्थेमध्ये त्यांना प्रश्न असा पडतो की हा व्यवसाय एका म्हशीपासून सुरुवात करावा की बाहेरून कर्ज करून हा व्यवसाय करावा बा? तर तुमचा काय अनुभव आहे त्या बाबतीत? काय सल्ला देऊ इच्छिता तुम्ही?
माझा अनुभव असा आहे, तुम्ही पहिले 2-3 म्हशी घ्या, 2-3 गाई घ्या. गाई एक तर गाईचं करा, एक तर म्हशींचं करा.
हां हां.
पहिले 2-3 अनुभव घ्या, नंतरच कर्ज करा. तोपर्यंत कर्ज तुमच्यामध्ये कॅपॅसिटी किती आहे तुमच्यामध्ये त्यांच्या, हां, तुमच्या जर डायरेक्ट तुम्ही गोठा करून घेणार आणि 10 लाख रुपये उचलून घेणार, त्याला काही महत्त्व नाही.
बरोबर आहे. म्हणजे इथं ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राहिल्याने फायदा नाही.
तुम्ही 2-3 गोठे पाहायला पाहिजे, 2-3 गोठ्यामध्ये अनुभव घ्यायला पाहिजे, 2-3 त्यांच्याबरोबर हे लोक कसे काम करतात, काय करतात याचा अनुभव घ्यायला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
अनुभव घेऊनच पुढे करायला पाहिजे त्यांनी.
बरोबर.
डायरेक्ट कर्ज काढून करायला नको पाहिजे.
आता महाराष्ट्रात मिल्किंग मशीनबद्दल खूप गैरसमज आहेत.
हां.
जसं की तुम्ही आता तो विषय क्लिअर करून दिला की याच्याबद्दल काही डाऊट नाही बुवा. पण एखादा जर प्रत्यक्ष इथे येऊन बघायचं असेल तर तुम्ही वेळ देणार का त्याला?
मग देणार, वेळ देणार आपण त्यांना.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमचा मोबाईल नंबर दिला चालेल का?
चालेल चालेल चालेल.
आता दूध हाताने काढणं फायदेशीर जास्त राहतं की मशीनने?
मशीनने काढलेलं फायदेशीर.
मशीनने पुरेपूर निघतं का? काही त्रास होत नाही?
पुरेपूर पुरेपूर कमी निघतं. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, एक लिटरची बाटली घ्यायची पाण्याची, त्या मशीनवर ठेवून द्यायची, ते पूर्ण प्रेशर येऊन जातो, ॲटोमॅटिक दूध निघून जातं.
हां.
ते
म्हणजे कुठं पाण्याची बाटली ठेवायची तुम्ही?
ते आपल्या मशीनच्या याच्यावर ठेवावं लागते ती बाटली.
हां.
हां, त्याच्यावर ठेवली ती एक पाण्याची बाटली की ते पूर्ण दूध निघून जातं.
हां. म्हणजे तो व्हॅक्यूम बरोबर प्रकारे हां हां हां.
हां, जे आपलं जे लायनर आहेत ना, लायनरच्या खालच्या बाजूला.
मग तुमचे मिल्किंग मशीनला किती वर्ष झाले?
12 वर्ष होऊन गेले.
आणि मग त्याला खर्च किती आला 12 वर्षामध्ये?
लायनरचा खर्च आला फक्त, बाकी कसलाच नाही.
हे त्या समोर जे लाईनर आहे तेवढंच फक्त, बाकी याला काहीच खर्च नाही.
हां, समोरचे लायनर, हां, आणि आईल आणि लायनर.
बस, बाकी मशीन असं खराब होणं काही विषयच नाही.
का काय खराबचं काही विषयच नाही.
बापरे, 12 वर्ष म्हणजे खूप मोठा कालावधी झाला. पूर्ण पैसा वसूल झाला मग.
हां, तू पूर्ण पैसा वसूल होऊन गेला.
तरी साधारण मशीन तुम्ही कितीला घेतलं होतं त्यावेळेस?
1,60,000ला.
आणि सध्याची किंमत काय चालू असेल अंदाजे?
हां, 1,60,000 आहे.
हा, असं आहे का?
<laughs> डुक्केन मशीन आहे ते.
बराच फरक पडला. हम्म.
त्याच्याने काय होतं, म्हैस बी गावडी पासून घेते, म्हैस बी पासून घेतात ते, आणि लगेच मिल्किंग आलं की सुरुवात करून देते दूध काढायला.
हम्म. मग आता डबल बकेट आणि सिंगल बकेट जे म्हणतात मशीन, आता हे सेप बरोबर हे मशीन आहे.
बरोबर. हां
मग समोरची तुम्ही याला डबल बकेट म्हणतात का समोर तुमच्या मागे जे आहे ते?
हां, याला डबल, हां, डबल बॅकेटचे आहे.
बाकी ही कॉस्टिंग सर्वांना सेम राहते.
सेम राहील.
मग आपल्यावर राहते की आपल्याला एक चालवायचं की दोन चालवायचं.
हां, मग जास्ती कॉस्ट आपल्या बकेटवर असते आपली कॉस्ट जास्ती.
हम्म, हम्म. आणि याच्याने काम पण लवकर होतं का माणसांनी काय?
हां, माणसांनी लवकर होतं, मशीनने थोडं 2-3 मिनटं जास्ती लागतात.
बरं बरं बरं. त्यानंतर हे जे मागे तुमचे लायनर आहेत त्याला क्लिनिंग करावं लागतं का डेली?
रोज सकाळी गरम पाण्याने त्याला काढावं लागतं.
हां, ते बॅक्टेरिया वगैरे आणि दूध नासू नये म्हणून.
हां, बॅक्टेरिया नासू नये म्हणून संध्याकाळी सकाळी दोघी टाईम गरम पाण्याने काढावं लागतं.
बरं. हरियाणाकडच्या मशीनचे वास्तव काय आहे? म्हणजे जेवढा ते दावा करतात एवढं दूध देता बा, ते तुम्हाला खरं वाटतं का?
हरियाणाकडच्या मशीनचं वास्तव आहे, जास्ती दूध देतात.
जास्त दूध देता बा असं?
कारण कसं आहे, आपल्याकडे जास्ती दुधावर लक्ष आहे.
हां
हां, आपण कधी पाळलीला लेमन खाऊ घालत नाही किंवा वासरीला खाऊ घालत नाही.
हां, बरोबर. हम्म, हम्म.
त्यांचे लक्ष सर्व याच्यावर आहे, मशीनच्या व्यवस्थापन.
व्यवस्था, हां हां.
हां, ते दुधावर लक्ष देणार नाही.
त्यांचे हेल्थवर जास्त लक्ष राहतं बा, हेल्थ चांगली असल्यामुळे
हां, आणि ते ना चांगल्या क्वालिटीच्याच गाई ठेवतात.
ब्रीड पाळतात त्या.
हां, आणि त्यांची म्हैस कवा बी मुरा आणली तरी ती 5-6 महिन्यामध्ये फळून जाते.
बरोबर.
आपली म्हैस पळत नाही. हिला कमीत कमी 12-12 म्हणजे 13-13 महिने भाकड काळामध्ये चालला जातो.
हं. बरोबर.
गुजरातहून गीर गाईचा एक वळू आणला आहे.
हं.
तो वळू माझ्या मुक्त गोठा आहे, मुक्त संचार गोठा आहे, त्याच्यामध्ये ते सोडून जातात, ते फळून जातात त्याच्यामध्ये.
हां, बरोबर. हो. मग आता या मागे ज्या म्हशी गाई बांधलेल्या आहेत, या पूर्ण बंदिस्त नाही आहेत का? यांना नंतर सोडलं बी जातं का मोकळं?
हां, मुक्त संचार गोठा आहे माझ्या तिकडे बाजूला.
हां, हां, हां. म्हणजे मग त्यांना थोडं मोकळं पण फिरायला मिळतं म्हणून त्यांचं आरोग्य चांगलं आहे.
हां, मोकळं आरोग्य आजारी पडणार नाही, काही नाही.
बरोबर. मग आता ज्यांच्याकडे जागा नाही त्यांना मग बंदिस्तच ठेवायचे, पर्याय नाही.
पण नाही, मग त्यांनी जर कसं थोडंसं त्यांना फिरवायला व्यायाम, जसं माणसाला व्यायाम लागला तसं आता त्यांना बी व्यायाम लागायची गरज पडली आहे.
हां, हां. हं.
नुसतं असं बंदिस्ती म्हणून नाही चालत.
त्याच्यामुळे काही लोकांच्या एकाच जागेवर असल्यामुळे समस्या वाढत आहे.
हां, समस्या मग भरपूर समस्या आहेत, डॉक्टरांची समस्या जास्त येतात.
हं, हं, हं. बरोबर.
थोडं फिरायला पाहिजे, गाई म्हशीचं फिरायला पाहिजेत.
एखादी गाय किंवा म्हैस जनल्यानंतर ती गाभण किती दिवसांनी राहते नंतर?
कमीत कमी 3 महिन्याने माझ्याला सुरुवात होऊन जाते.
मांस केव्हा येतो तेव्हा तिला? म्हणजे 3 महिन्यामध्ये ती लागू शकते मग जनल्यानंतर 3 महिन्यामध्ये पुढचं.
हां, लागू 3 महिन्यामध्ये लागायलाच पाहिजे.
हां.
गाय येते 3 महिन्यामध्ये लागायला पाहिजे आणि तिसऱ्या किंवा चौथ्या महिन्याला म्हैस येतं, पाचव्या किंवा सहाव्या महिन्याला लागायलाच पाहिजे, तरच परवडतं आपल्याला, नाही तर परवडत नाही.
हां. हां, आणि तिला फुकट पोस. आता बऱ्याच ठिकाणी आपल्याला घटना ऐकायला येतात की एखाद्याचा गोठा बंद पडला, त्याने म्हशी विकून टाकल्या किंवा असं. तर गोठे बंद पडण्यामागे कारण काय आणि लोकांना परवडत का नाही काही लोकांना?
गोठा बंद पडण्यामध्ये स्वतः मालकाचे लक्ष नाही, हे मेन कारण आहे.
हे मेन कारण आहे.
जर हां, ज्याने म्हणजे काय आपलं खाद्य किती जातं आहे, आपलं काय काय होतं आहे हे पाहत नाही, तर मग ते तर गोठा बंदच पडतील ना.
ज्याने व्यवस्थित लक्ष दिलं. हं. म्हणजे एका जनावराला किती खाद्य लागतं, सर्व व्यवस्थापन, सर्व गणित आपल्याला माहीत पाहिजे.
हां हां, सर्व व्यवस्थापन व्हायला पाहिजे, माहिती पाहिजे, नाही तर मग काय आहे होतं चाललंय चाललंय चालतंच मग ते नाही नाही, ते मॅनेजमेंटचेच आहे देखरेख.
तरच ते. हां. नुसतं पैसा असून फायदा नाही. मेन गोष्ट मॅनेजमेंटचीच आहे, म्हणजे देखरेख ज्याला जमली.
आणि मी स्वतः मिल्किंग करतो आणि माझ्याबरोबर माणूस मिल्किंग करतो.
अच्छा. एका भावाने प्रश्न विचारला होता की मॅक्सिमम जे शेड आहेत ते पत्राचेच का आहेत बा, सिमेंटचे पत्र का नाही वापरत? तुम्हाला काय वाटतं, सिमेंटचे वापरायला पाहिजे की हेच चांगले असतात?
हां हा मुद्द्याचा प्रश्न विचारला त्यांनी.
हां.
सिमेंटचे वापरायला पाहिजे. <laughs> सिमेंट हां, तापमानचा फरक पडतो, मग फॅन लावा लागत नाही आपल्याला आणि HF गाईंना असा त्रास होत नाही.
तापमानाचा फरक पडतो का? हां.
त्याच्यावर जर तो आपण कलर मारला, बेंड प्रूम म्हणून एक नवीन कलर निघाला आहे, तो कलर मारून दिला, गोठा तापत नाही.
हं. हां, हां, हां. हां. हं.
ही समस्या पत्राने जास्ती तापतो गोठा.
अच्छा, मग त्यावेळेस फॉगर कंटिन्यू चालू ठेवावं लागत असेल.
हां, मग कंटिन्यू फॉगर, तो ॲटोमॅटिक फॉगर आपल्याला करावं लागतं, ते 5-10 मिनटात परत सुरू होतं, चालू बंद.
सिमेंटच्या पत्र्याची अशी समस्या सांगतात काही लोक की कुणी दगड फेकला लहान पोरांनी तर मग ब्रेक झाला की मग तितक्यासाठी परत तितकं मेंटेनन्स करणं, मग असं हे एक कारण आहे बुवा पण.
अरे ते <laughs> ते तर हे पण जंगता ना, हे पत्थरचे पण जंगता.
हां.
आम्ही बदलवले 2-3 ठिकाणी बदलवले आता.
हां, बरोबर. सिमेंटचे पत्र फुटू शकतात बुवा अशी भीती राहते.
हा, ते भीती असते, पण सिमेंटच्या पत्र काही जास्ती फुटत नाही.
हां. काही अडचण नाही.
हां, पण तुम्ही करा तर सिमेंटच्या पत्राने करा बुवा, याच्या पुढे जे करतील ते.
बरं.
गाई म्हशींना लसीकरण कोणकोणते करता तुम्ही?
गाई म्हशींच्या लंपीची लसीकरण करून घेतो आम्ही.
स्वतःच करून घेता का?
हां, लाय खुरगडचं आम्ही गव्हर्नमेंटकडून लस घेऊन घेतो आणि स्वतः टोचून घेतो.
हं, हं. त्याचा तुम्हाला चांगला फरक दिसून आलेला आहे?
मग फरक आहे ना, लंपी आली नाही ना माझ्याकडे.
अच्छा.
हां, लंपीचं लसीकरण झालं, लंपी आली नाही, लाय खुरगड पण नाही आली माझ्याकडे.
हं. हं. सध्या आता एवढीच म्हशी राहू द्यायची आहे की वाढवायची आहे अजून?
नाही, एवढं 20च्या युनिट आहे माझे, 20च्याच ठेवणार मी, जास्ती नाही.
आणि ते कशामुळे, शेतीमुळे अडचण आहे का? का माणसं?
शेतीमुळे नाही, मेन पॉवर म्हणजे माणसांची आहे. हां, मेन पॉवर.
अच्छा, ती मर्यादा येते बुवा.
हां, त्याच्यामुळे मग काही वाढ होत नाही आहे. आणि कदाचित मला थोडं पुढे गुल्फीचा व्यवसाय सुरू करण्याची इच्छा आहे.
हं, हं. म्हणजे दुधापासून स्वतःचं युनिट चालू करायचं आहे बुवा.
हां, स्वतःचं गुल्फींचे युनिट चालू करायची इच्छा आहे.
अच्छा, हां. हां, हां. प्रत्येक समाजामध्ये एक सध्या अडचण येते की दुग्ध व्यवसाय करणारे जे असतात नवीन तरुण, तर त्यांना लग्नासाठी मुलगी मिळत नाही. तुम्ही काही असे अनुभव जाणून आहेत का की तसं वास्तव आहे बुवा, की एखाद्याने या व्यवसायात जरी तो 50,000 कमवत असेल किंवा 1 लाख कमवत असेल तरी पण त्याला मुलगी भेटत नाही, असं तुम्हाला वाटतं का वास्तव?
नाही, ते काय वाटत नाही. त्यांनी मुलगी द्यायला पाहिजे, ह्या लोकांना द्यायला पाहिजे. त्यांना त्यांच्या घरामध्ये जोपर्यंत तिथे गेले ते सिटीमध्ये फक्त मुली तुमची सुखामध्ये राहू शकते, पण इथं तुम्हाला असं डबडे खणखणीत वाढणार नाही, किराणा संपला असा काही प्रॉब्लेम येणार नाही.
हं.
इथं माणूस सुखी राहतो, सिटीमध्ये सुखी राहत नाही.
हां. गोठा दोघी वेळेस स्वच्छ केला जातो की एक वेळेस?
सकाळी 11 वाजता.
11 वाजता क्लीन केला जातो पूर्ण आणि पाण्याने पण धुतला जातो का पूर्ण?
हां, किलिंग केला जातो पूर्ण. हां, पाण्याने धुतला जातो पूर्ण, काही राहत नाही, पूर्ण स्वच्छ होऊन जातो.
म्हणजे ते शेण वगैरे काही राहू दिला नाही, पूर्ण क्लीन, पूर्ण स्वच्छ.
हां हां, स्वच्छ करून देतो आम्ही, कारण गोचिड येत नाही.
बरं. हं.
आणि त्याच्याबरोबर आम्ही कोंबड्या पण पाळल्या आहेत मग गोचिडसाठी.
हं. जर चुकून झाल्या बी तर त्या कोंबड्या म्हणजे तुम्हाला तो बी त्रास नाही आहे आणि म्हशी निवांत शांत असतात.
खाऊन घेतात त्या गोचिड, तो गोचिडच्या बी राहते. आणि परत आम्हाला अंडे बी भेटून जातात अजून, कोंबडीपासून अंडे भेटून जातात.
हां.
तो 300 रुपये रोज चालवून जातो आम्हाला, 30 अंडे भेटले म्हणजे.
हं, हं. बरोबर आहे. मग कोंबड्या तुम्ही गोठ्यामध्ये मोकळ्या सोडलेल्या असतात एनी टाईम?
हां, मोकळ्या सोडलेल्या आहेत ना गोट्यामध्ये.
तुम्ही आता हे जे गोठ्याचं आधुनिक व्यवस्थापन केलेलं आहे की एकाच जागेवर पाण्याची सोय आहे, तर मग समजा एखाद्याने 2 म्हशींपासून सुरुवात केली, त्याने बी असं ऑटोमॅटिक करून घ्यायला पाहिजे का सुरुवातीला, जर कष्ट कमी करायचे असतील बुवा, वेळ वाचवायचा असेल?
हं, हं. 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 हां, मग त्याने काय करायला पाहिजे, दोनच फक्त 2 बॉल आणायचे, आता नवीन निघालेले आहेत.
हां, हां.
हां, ते 2 बॉल आणायचे, 2 बसून द्यायचं.
हां.
म्हणजे गाईला म्हशींना जेव्हा पाण्याची गरज पडली तर पिऊन घेतात ते, पण त्यांना असं सोडण्याचा टाईम राहत नाही. तुमचा टाईम चुकतो, त्यांचा टाईम चुकला, मग त्यांना दुधावर परिणाम होता त्याचे.
बरोबर.
हं.
एखाद्याने जर ठाम निर्णय घेतला, त्याच्याकडे भांडवल बी असेल किंवा तो भांडवल काहीतरी करून उपलब्ध करणार असेल, त्याने आधुनिक गोठा करून घ्यायला पाहिजे का?
हं. हं.
का त्याला करायचं निश्चयच केलेला आहे?
मग करून घ्यायला, आधुनिक करून घ्यायला पाहिजे त्यांनी. एक शेणाची गाडी आपली सिमेंट जी वाहते, रेती वाहते, त्याच्याने शेण भरलं जातं.
हां, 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 हां. हां.
एकटा माणूस करून घेईल. 20 20 20 म्हणजे 20 जनावरांच्या एक माणूस करू शकतो,
हां. मग रात्रीच्या वेळेस तो व्यक्तीने तिथं राहणं गरजेचं आहे का मग?
त्या व्यक्तीला गरज पडत नाही.
माणूस राहिला तर मग, किंवा आधुनिक गोठा असेल तर रात्री जायची गरज पडत नाही.
मग आपण CCTV लावले आहेत ना, CCTVवरून आम्ही घरीच पाहून घेतो गोठ्यावर हां, CCTV कॅमेऱ्यावर आमची लावी आहे मोबाईलमध्ये, आम्ही तिघी भाऊ पाहून घेतो.
हां. तर काही वाटलं बाबा अधून मधून बघत राहायचं. हं, हं. आणि फॅन हे 24 तास चालू असता का?
हां, फॅन 24 तासात थंड, मग काहीच त्रास नाही, फॅनमुळे काहीच त्रास नाही आम्हाला.
त्याच्यामुळे मच्छर, माश्या वगैरे यांचा काहीच त्रास नाही.
तर दादा, आता तुम्ही 10-12 वर्षापासून हा व्यवसाय करताय. तुमचे येणारी जी पिढी आहे, तुमचे मुलं बाळं जे आहेत ते हा व्यवसाय करण्यास इच्छुक आहेत का?
ते आमची मुलं सर्व डॉक्टर, कोणी इंजिनियर, कोणी फार्मसी झालेत, त्यांचे त्यांचे सेट झालेत, त्याच्यामुळे ते इथे कारण नाही.
अच्छा, म्हणजे ते त्यांच्या त्यात सेट झाले आहेत, त्याच्यामुळे त्यांना इकडे यायचं काही कारण नाही. मग तुमच्याकडून जेवढं होईल तोपर्यंत तुमचे जनावर राहतील, नंतर मग नाईलाज तो गोठा तुम्हाला येणाऱ्या काळात बंद करावा लागेल.
हां, तेवढंच करतो मी. 20 हां, बंद करावं लागेल.
आणि ही समस्या खूप जणांकडून ऐकली मी.
हां.
त्यांनी कष्टाने खूप व्यवसाय मोठा फुलवला, गावात राहून एक एक दोन दोन लाख रुपये पण कमवत आहे, पण त्यांची येणारी पिढी तो व्यवसाय करायला तयार नाही आहे, त्यामुळे ते मर्यादा आहेत.
हं. हं. हं.
आता एक तुमच्याकडून एक अपेक्षा आहे की तुम्हाला जे लोकांचे कॉल येतील मिल्किंग मशीनबद्दल, तर अपेक्षा आहे की तुम्ही त्यांना चांगला गायडन्स करा आणि जर काही त्यांच्या काही चुका होत असतील त्यांना तेवढा तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ द्या, जेणेकरून त्यांचं व्यवसायाची सुरुवात चांगली होईल.
हं. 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 हां. हं. मी त्यांना एकच सांगू इच्छितो, त्यांनी 12 ते 3च्या मध्येच मला कॉल करायचा. 12 ते 3च्या हां कॉल करायचा, त्यानंतर कॉल करायचा नाही, कारण मला गोठ्यामध्ये लगेच 4 वाजता हे करावं लागतं आम्हाला.
दुपारी 12 ते 3च्या दरम्यान कॉल करायचा. बरं, बरोबर बरोबर.
हं.
तर शेतकरी मित्रांनो, दादांनी आपल्याला अतिशय महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे आणि अपेक्षा करतो की तुम्हाला या व्हिडिओपासून काही शिकायला मिळालं असेल आणि खूप माहिती मिळाली असेल.
हं.
तर तुम्हाला अधिक माहितीसाठी दादांचा नंबर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देऊ, त्याच्यावरून तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.